पंढरपूरला का जायचे किंवा एखाद्या देवदर्शनासाठी जाऊन तिथे काय करायचे याबाबत संत तुकाराम महाराज आपल्याला त्यांच्या अभंगातून मार्गदर्शन करतात. संत तुकाराम महाराज म्हणतात की आपण जेव्हा तिकडे देवाकडे जातो तेव्हा तो देव देखील आपल्याला भेटण्यासाठी खूप आतुर किंवा उतावीळ झालेला असतो. आणि खरंच ही गोष्ट जर आपण खरं मनोभावे केली, आपल्या मनामध्ये जर देवाबद्दल शक्ती, श्रद्धा आणि भक्ती आणि श्रद्धा जर असेल तर खरंच देव देखील आपल्यासाठी भेटण्यासाठी उतावीळ झालेला असतो. कारण हा देवसुद्धा भक्तीचा भुकेला आहे, त्यामुळं त्याला आपल्या भक्ताची भक्ती आणि त्या भक्ताची ओढ त्यालासुद्धा लागलेली असते. यासाठी आपलं आचरण निर्मळ असावं लागतं, मन प्रसन्न प्रेमळ असावं लागतं, आपली भक्ती खरी असावी लागते. बऱ्याच वेळेला आपण असं म्हणतो की देवाच्या ठिकाणी गेल्यावरच देव भेटतो का, तर तसंही नाही. आपण घरात बसून जरी खरी भक्ती केली किंवा आपलं कर्म करत असताना जरी नामस्मरण केलं, सुखदुःखात त्याला प्रत्येक क्षणाला जर आपण आठवलं तरी देखील तो देव आपल्याला प्रसन्नच होत असतो. संत तुकाराम महाराज त्यांच्या एका अभंगामध्ये सांगतात, जा रे तुम्ही पंढरपुरा तो सोयरा दिनांचा, गुणदोष नानी मना करी आपणा सारिखे, उभारुनी उभा कर भवपार उतराया, तुका म्हणे तातड मोठी झाली बेटी उदंड. संत तुकाराम महाराज म्हणतात की आपण तुम्ही सर्वजण मिळून जा रे पंढरपुराला, तुम्ही जा, तिथे गेल्यावर तुम्हाला पांडुरंग, विठ्ठल, नारायण दिसल, त्याच्याकडे तुम्ही जा. तो पांडुरंग विठ्ठल आहे ना, तो सर्वांचा कैवारी आहे, तो गोरगरिबांचा सर्वांचा कैवारी आहे, ज्याचा कोणी नाही त्याचा तो आहेच आहे. तुम्ही त्याच्याकडे जा, त्याच्याकडे बघून तुम्हाला आपलं कोणीतरी आहे असं वाटेल. ती भावना खूप मोठी आहे, कारण तो देव जेव्हा आपल्यासाठी आहे असं जेव्हा आपल्याला वाटतं तेव्हा विश्वातली कोणतीच शक्ती आपल्याला कोणत्याही गोष्टीपासून रोखू शकत नाही, कोणतंच वाईट आपलं वाईट करू शकत नाही, कारण तो पांडुरंग जो आपला सोयऱ्यासारखा असतो तो तिथं आहे. गुणदोष नानी मना करी आपणा सारिखे, त्याच्याकडे गेलेल्या तो कुणाचे दोष पाहत नाही, तो तर सर्वांचे दोषच दूर करून टाकतो आणि तुमचे गुणदोष न पाहता तो त्याला आपलंसं करून टाकतो आणि आपल्यासारखं उच्च पदावर नेऊन ठेवतो. पण गरज इथं भक्तीची आहे, नुसतं गुणदोष म्हणून नाही. तुम्ही जर दोषच घेऊन जाणार असाल तर त्या दोषाचं रूपांतर तुमच्या चांगल्या गुणामध्ये सुद्धा होऊ शकेल, पण त्यासाठी तुम्ही त्या प्रकारचं वागणूक तुमची असली पाहिजे. जर तुम्ही चांगल्या प्रकारे वागलात, चांगल्या प्रकारे जर पुण्य पदरात पाडून घेतलं तर तुमच्या काही कर्माची फळं देखील तुम्हाला सुलभतेने भोगण्यासाठी तो देव ईश्वर मदत करत असतो, कारण त्याची शक्ती, त्याची लीला ह्या अपरंपार आहेत. उभारुनी उभा कर भवपार उतराया, तो तिथं कायासाठी उभा आहे तर त्याचे दोन्ही हात करकटेवर ठेवून तो तुम्हाला या संसारातील भवसागरातून, या संसारातील अडचणीतून, विषय सुखातून मुक्त करण्यासाठी किंवा तो तरुण पार करण्यासाठी तो तुम्हाला मदत करेल. त्याचप्रमाणे इथं येणाऱ्या अडचणी, समस्या, संकट तुमचे प्रॉब्लेम्स, ज्या काही अडचणी असतील, ह्या सर्व गोष्टी तो पांडुरंग तुम्हाला दूर करण्यासाठी मदत करल. तुम्हाला एखाद्या गोष्टीचा जर रस्ता सापडत नसेल तर तो रस्ता देखील या मार्गातून काढून देण्यासाठी तो पांडुरंग तुम्हाला वेळोवेळी सहाय्य करल. म्हणून तुम्ही पंढरपूरला गेल्यानंतर पांडुरंगाला जसं म्हणा, तो पांडुरंगाचं दर्शन करा, असं संत तुकाराम महाराज सांगतात. <clears throat> तुका म्हणे तातड मोठी झाली भेटी उदंड. म्हणजेच काय, तर आपल्या भक्तांना भेटायला, आपल्याला आलेल्या लोकांना भेटण्यासाठी त्या भक्तांपेक्षा हा पांडुरंगच जास्त उतावळा झालेला आहे. त्याला खूप घाई झालेली आहे आणि ही अशा प्रकारे त्याला घाई झालेली आहे की त्याला वाटतं की केव्हा एकदा मी माझ्या भक्तांना भेटल, कारण त्या देवाचं प्रेम हे भक्तावर तेवढंच आहे, त्याच्यामुळं भक्ताला भेटल्याशिवाय त्याला करमणार नाही. म्हणून हा पांडुरंग भक्ताला भेटण्यासाठी उतावीळ झाला आहे. त्यालाच खूप मोठी तातडी लागलेली आहे, खूप मोठी घाई झालेली आहे. आणि ह्या अशा प्रकारच्या भेटीमुळं काय होईल, तर भक्तांना अशा भेटीचा फार मोठा लाभ होत असतो. अशा प्रकारे पांडुरंग भक्ताला कशा प्रकारे भेटतो आणि भक्तांनी देखील पांडुरंगाला भेटल्यानंतर कसं वाटलं पाहिजे हे संत तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगामधून दाखवून दिलं. हीच गरज आहे आत्ताच्या आपल्याला काळात की आपल्याला एका आयुष्यामधून ह्या आयुष्यामध्ये समरूप होऊन चांगल्या गोष्टी करण्यासाठी, पुण्य आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी. जय जय रामकृष्ण हरी. पंढर.